गुड मॉर्निंग फ्रेंड्स, झोपेतून उठली आणि मस्त.
उठलं की पहिले मोबाईल चार्जिंगला लावायचं काम असतं. त्याच्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेतलं, घराची स्वच्छता करून घेतली. घर पूर्ण आवरून घेतल्यानंतर गरम पाणी केले आणि गॅलरीमध्ये जाऊन निवांत पिले. माझं हे रोजचं काम आहे, गॅल गॅलरीत जाऊन गरम पाणी, कोमट पाणी पिते. नंतर चहा बनवला.
चहा बनवते मस्त गरमागरम. आज मला केसांना मेहंदी लावायची आहे. पहिले नाश्ता वगैरे सगळं करून घेणार, मेहंदी लावणार आणि मग आंघोळ करणार. घेतली. हो, पाऊस चालू झाला. <laughs> आणि आता मस्त एक दीड तास ठेवणार, नंतर हेअर वॉश करणार. केसांना मेहंदी लावली ना तर केस खूप छान बनतात, सिल्की वगैरे छान मस्त बनतात. मी दोन महिन्यातून एकदा मेहंदी लावते, छान होतात केस. कारण की माझे केस खूप हेअरफॉल व्हायला लागलेत, त्याच्यामुळं म्हटलं आता केसांची काळजी घ्यायलाच पाहिजे. आता म्हणजे मी कसं लावली तर लावली, नाही तर नाही, पण आता कंटिन्युअसली लावत वगैरे जाणार. चांगलं असतं मेहंदी वगैरे लावलेलं. जोकर हूँ मैं. हेअर वॉश वगैरे केला. मेहंदी लावल्यानंतर लगेच शॅम्पूनी केस नाही वॉश करायचे. आज रात्री तेल लावणार आणि उद्या मस्तपैकी मी परत हेअर वॉश करणार. उद्या किंवा परवा दोन दिवस असं मी तेल ठेवते डोक्यामध्ये मेहंदी लावल्यानंतर आणि मग नंतर हेअर वॉश करते. तर ठीक आहे, चला तर आता मी आज एकदम सिंपल अशी खिचडीच बनवणार आहे. तर कशी बनवते खिचडी ते तुम्हाला दाखवते. तर बघा, मूग डाळ टाकून खिचडी बनवणार आहे सिंपल. तर रेसिपी बघा. खिचडीसाठी मी टॅमॅटो, एक छोटा टॅमॅटो, छोटा कांदा, मिरच्या, जसे आपल्याला तिखट स्पायसी पाहिजे तशा पद्धतीने मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि तांदूळ मी धुवून पाण्यामध्ये मूग डाळ आणि तांदूळ मिक्स करून असे ठेवलेत. चला आता तडका देऊया. तेल टाकतोय.
जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. कढीपत्ता, कांदा, टमॅटो, मिरची. एकदम सिंपल अशी खिचडी, लोणच्यासोबत पापड खूप छान लागते. आजारी पेशंट वगैरे असेल ना त्यांच्यासाठी तर एकदम मस्त सिंपल अशी खिचडी. मिरची कमी टाकायची, पण एकच मिरची टाकली तरी इनफ आहे. पण आता मला थोडी स्पायसी खायची म्हणून मी तीन चार मिरच्या टाकल्यात आणि थोडासा मसाला पण टाकणार आहे मी. हा बिर्याणी मसाला तो टाकायचा थोडासा. त्याच्यात थोडंसं मी अद्रक पण किसून टाकते. हळद टाकायची आणि काश्मीरी लाल मिरची फक्त कलर येण्यासाठी, आणि बिर्याणी मसाला टाकते थोडासा. तांदूळ टाकून घ्यायचे. एकदम पटकन अशी खिचडी बनते. एक मिनिटात कुकरच्या दोन शिट्ट्या केल्या की झालं खिचडी. जेव्हा भूक लागली त्यावेळेसच मी गरम गरम टाकते, गरम गरम खाते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खिचडी खूप छान लागते. आणि सोबत लोणचं आणि पापड, कोथिंबीर, तर त्याच्यात पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ. खिचडीमध्ये मीठ एकदम परफेक्ट पाहिजे, नाहीतर मग चांगलं नाही लागत. भात बनवताना त्याच्यात मीठ परफेक्ट पाहिजे, कारण की आपण वरतून वगैरे टाकू नाही शकत त्यात. त्याला एक अशी थोडी उकळी आली ना, मग टेस्ट करून बघायचं, म्हणजे असं मीठ बरोबर आहे की नाही. असं उकळी म्हणजे तेच बघते मी बरोबर आहे की नाही. थोडंसं टाकते, पाणी पण थोडं टाकते. आणि मस्त आता दोन शिट्ट्यांमध्ये खिचडी रेडी होणार. भांडी पण लगेच धुवून घ्यायची. चला, एक शिट्टी झाली, आता ही दुसरी शिट्टी होणार आणि मग गॅस बंद करून आपला खिचडी रेडी. कुकर थंड झाला की मस्त गरम गरम मी खिचडी आणि लोणचं खाणार आहे. मस्त, खूप मस्त असा वास येतोय, सुगंध येतो, वास स्मेल छान झालं खिचडी. वासावरून सांगते मी. चला फ्रेंड्स, आता मस्त गरमागरम, वाव, गरमागरम असं खिचडी वाढून घेते मला.
माणसांनी झाले नसते, ती आज कुणी आलं पण नसतं. तर त्यामुळे मग ती जे सी बी अशी प्लेन करून घेतली. त्याच्यावरती ना जे सी बी टाकून घेतले आणि पुन्हा अर्धे टाकून जे सी बी करून घ्यायची आहे.
आणि सोबत हे मी बनवलेलं लोणचं.
पैसे घ्यायला आणि माणसं म्हणजे माणसाची मेहनत जास्त असते. एवढं दगड वगैरे उचलून असं हे करणं सोपं
तर चला फ्रेंड्स, जेवायला गरम गरम खिचडी आणि लोणचं.
उचललं होतं.
मी आता जेवते आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आणि प्लीज व्हिडिओला पूर्ण बघत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.
लावा असं तर ते.